महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका या अंतिम टप्प्यामध्ये आलेल्या आहेत पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये मी या ठिकाणी अपक्ष निवडणूक लढवतो आहे हे आपली सरळना या ठिकाणी माहिती आहे आणि हा अंतिम या आठवड्यामध्ये प्रचाराला जवळपास आता माझा ग्रामीण भागाचा दौरा आणि शहरामध्ये बऱ्याच प्रमाणात प्रचार दौरा सोपण्यात आलेले आहे आता पोषक असं वातावरण आम्हाला आणि आमच्या कार्यकर्त्यांना गावोगावी दिसतंय लोकांना गेली दहा वर्षापासून खऱ्या अर्थाने विकास खऱ्या विकासापासून जो मतदारसंघ वंचित राहिलेला आहे त्या समस्या लोकांनी आम्हाला ग्रामीण भागासह शहरामध्ये देखील बोलून दाखवल्या उदाहरणार्थ या पाचोरा शहरामध्ये मागच्या दहा वर्षापूर्वी ज्या सत्तेत होतो त्यावेळेस फिल्टरेशन प्लॅन्टचं पाणी पिण्याचं पाण्याचं काम तो आलेलं होतं फक्त त्याचं थोडं किरकोळ काम करून ते दे लोकांपर्यंत देण्याचा काम या ठिकाणचे आमदार आणि त्यांची नगरपालिकेत सत्ता होती त्यांचं त्या ठिकाणी होतं परंतु आज पावितो चौदा ते चोवीस म्हणजे दहा वर्षामध्ये हे पाथोरा शहरातल्या लोकांना शुद्ध पाणी मिळू शकले नाही आणि एका एक म्हणजे जो एका एक महिन्यात फक्त तीन वेळा पाणी येतं म्हणजे दहा दहा दिवसा आठ आठ दिवसाआ या शहरात पाणी मिळतंय आज सुद्धा हीच परिस्थिती बळगावमध्ये आहे तिथेही शुद्ध पाणी मिळत नाही आठ दिवसात पाणी मिळत आहे आणि ग्रामां ग्रामीण भागामध्ये काही प्रमाणामध्ये हे प्रमाण सगळीकडे आहे म्हणजे दहा वर्षामध्ये तुम्ही लोकांना तुमच्या दोन्ही नगरपालिका ताब्यात होत्या आमदारकी तुमच्याकडे दहा वर्षापासून होती परंतु हे लोक लोकांच्या लोका प्राथमिक करता या ठिकाणी ओळखू शकलेलं नाही आज तर कॉलनी एरियामध्ये ठीक आहे की काही लोक फिल्टर ते काय ते आरो वगैरे बसून घेतात परंतु खऱ्या अर्थाने गरीब जनता जे काही दवाखाने भरते ते या पाण्यामुळे भरते लोकांना शुद्ध पाणी मिळत नाही त्याच्यामुळे आजार पडतात अशा अडचणींना लोकांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागते आणि जे काही तीन हजार कोटीचा विकास सांगतात बडगावला मी मागेही सांगू की बडगावला त्यांनी आतापर्यंत क्रीडा संकुल जे माझ्या काळातलं अपूर्ण होतं शेवटच्या टक्के झालेलं होतं ते अजून झालेलं नाही पाचोऱ्यामध्ये आता त्यांनी क्रीडा संकुलचं काहीतरी के भूमिपूजन केलं हे सगळं त्यांना या आचारसंहिता लागण्याच्या काही काही मध्ये सगळं सुस्त आहे मग क्रीडा संघचं विभोजन करा कुठे कृषी भवनचं विभोजन करा कुठे अमुक समाजाला एकमुखील कार्यालय द्या कुठे या समाजाला सभागृह द्या हे सगळे उद्योग जेव्हा नकारात्मक असं मतदारसंघामध्ये वातावरण झालं तेव्हा हे त्यांना सुचार लागलं ला। परंतु यांना सांगू इच्छितो की यांनी जेव्हापासून खोके घेतले तेव्हापासून एक फक्त संरक्षणामध्ये फिरत आहेत पोलीस सुरक्षणामध्ये गावगावी जातात लोकांची चर्चा करतात परंतु लोकांच्या मूलभूत प्रश्न जाणून देखील सुद्धा ते सोडवण्यासाठी हे आमदार असमर्थ करलेले आहेत आता आपण पाहिलं असेल की जिल्ह्यामध्ये कालच्या एका वृत्तपत्रामध्ये होतं की अनेक उमेदवारांना पोलीस संरक्षण देण्यात आलं त्यांच्यावर किती खर्च होणार आहे काय होणार आहे अशी टीकाटिपणी देखील एका वृत्तपत्रामध्ये आली मला देखील पाच दिवसापूर्वी पोलीस संरक्षणाचा एक पोलीस कॉन्स्टेबल माझ्याकडे आला मी म्हटलं की, की मला तुमच्याकडे संरक्षणाने दिलं आहे मी त्याला साफ सांगितलं की मला कुठल्याही संरक्षणासाठी मला काही या मतदारसंघामध्ये भीती नाही मी जनतेमध्ये राहणारा माणूस आहे जनतेमध्ये सुखद वावरणारा माणूस आहे मला या पाचोरा वडगाव मतदारसंघामध्ये काय महाराष्ट्रामध्ये संरक्षणाची गरज नाही आणि म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी सुरक्षण नाकारलं त्याचं लेखी माझ्याकडे माझ्या मोबाईलमध्ये त्याची कॉपी आहे आणि आज सुद्धा आमदार एक पोलिसाची गाडी घेऊन मी तुम्हाला मागे सांगितलं वीस लाख रुपये खर्च तुमच्या आमच्या करातला पैसा या आमदारावर खर्च होतोय आज सुद्धा आमदार पोलीस सुरक्षणामध्ये मत मागत याच्यावरून आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की किती बिझी आहे या लोकांसांना कारण की जे काही खोके आहेत ते खोके संरक्षणासाठी वापर म्हणजे संरक्षणासाठी पोलीस आहेत का यांना संरक्षणासाठी पोलीस आहेत त्यांना अनेक वेळा जाहीर मेळाव्यांमधून जाहीर सभांमधून सांगितलं की तुम्ही हे संरक्षण बाजूला करा लोकांना तुमच्यापर्यंत येऊ द्या लोकांच्या समस्या तुम्ही ऐका परंतु आमदार सध्या भित्रे झालेले आहेत बोलून म्हणजे फार घाबरलेले आहेत आणि अजून वीस तारखेनंतर जेव्हा तेवीसचा ते निकाल लागेल तेव्हा तर ते फारच हजरून गेलेले असतील गेल्या काही दिवसापासून या मतदारसंघामध्ये अनेक अफवा येत आहेत काही आमदारांच्या कार्यकर्त्यांकडून येत आहेत काही दुसऱ्या उद्धव ठाकरे बाळासाहेब गटाच्या वैशल्यदही यांच्या कार्यकर्त्यांकडून येत आहेत आणि ते दे तारखा देत आहे की पंधरा तारखेला भाऊ थांबणार आहे आणि त्यांना पाठिंबा देणार आहे शिंदे विजयीचे कार्यकर्ते तेच सांगतात आता मला एक सांगा चार तारीख ही माघारीची तारीख होती आता मला वाटतं वीस तारीख आजची बारा तारीख आली जवळपास मतदानाची वेळ आलेली आहे आता थांबण्याचा किंवा विडाळखानाची वेळ काही राहिलेली नाही परंतु लोकांमध्ये संभ्रम करण्याचा उद्योग हे जे दोन्ही पक्षवाले आहेत उघाठा आणि शिवसेना शिंदे गट आणि अपक्ष उमेदवार अमोल शिंदे यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या वेगवेगळ्या अफवा पसरवण्याचं काम करतायत मला तिथे फोन येत आहेत की यांचे कार्यकर्ते या ठिकाणी असे बोलले या ठिकाणी अशी टिप्पणी केली या ठिकाणी व्हॉट्सअपवर असं टाकलं मी आपल्या माध्यमातून आपल्या मतदारसंघातील सगळ्या